श्रावण मासातील प्रत्येक सोमवारचा शुभ मुहूर्त साधत संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित गंगा गोदावरीची पहिला श्रावण सोमवारी महाआरती मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात संपन्न झाली. कोपरगावच्या आध्यात्मिक परंपरेला गोदावरी नदीच्या तीरावर भगवान शंकराच्या भक्तीत रंगलेल्या या आरती सोहळ्याने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. ही गंगा आरती संकल्पना युवा नेते विवेक कोल्हे यांनी 3 वर्षापूर्वी सुरू केलेली असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली युवकांना धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक चैतन्याला चालना मिळत आहे. कार्यक्रमात सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांचे विशेष आशीर्वाद लाभले. त्यांनी श्रावण मासाचे महत्त्व सांगून या उत्कृष्ट आयोजनाबद्दल विवेक कोल्हे आणि संजीवनी युवा प्रतिष्ठानचे कौतुक केले. यावेळी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, सौ रेणुकाताई कोल्हे, पराग संधान तसेच कोपरगाव शहर व परिसरातील हजारो नागरिक, भक्त, आजी माजी पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, पोलीस अधिकारी व कर्मचारी, नदी सुरक्षा दलाचे बोट चालक आणि संजीवनी युवा प्रतिष्ठानचे समर्पित युवा सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजीवनी युवा प्रतिष्ठानचा हा उपक्रम अध्यात्म, संस्कृती आणि सामाजिक बांधिलकी यांचा संगम साधणारा ठरला असून गोदावरी काठावरील धार्मिक ऊर्जा आणि प्रभावीपणे प्रकट करण्यास कारणीभूत ठरतो आहे. पुढील श्रावण सोमवारालाही याच उत्साहाने आरती आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आली आहे.
कोपरगाव पेठ, मोहिराज नगर आणि या सर्व परिसरातील भाविक, त्याचप्रमाणे संजीवनी उद्योग समूहाचे संचालक बिपिनदादा कोल्हे, आपल्या कोपरगाव तालुक्यातील पहिले महिला माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अर्थात सर्वे सर्व विवेक भैया कोल्हे आणि यांच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी हा उत्सव महोत्सव अर्थात गंगा गोदावरी आरती. आता हे जे उत्सव विशेष करून आपल्या महाराष्ट्रामध्ये सामुदायिकरित्या नव्हते, हे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि तिकडे ही तिकडची ती परंपरा आपल्या विवेक भैयाच्या माध्यमातून, त्यांच्या मंडळाच्या माध्यमातून एक छान असा उत्कृष्ट हा उत्सव या ठिकाणी गंगा गोदावरी आरतीचा आयोजित केला आहे.
अर्थ भावाने केलेली भगवंताकडे प्रार्थना, त्याला अर्थभाव म्हणतात. चार प्रकारचे भक्त भगवंतानी सांगितलेलं आहे, अर्थ, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी, असे चार भक्त सांगितलेले आहे. चार भक्तांपैकी एक अर्थ भावाने भगवंताला हाक मारणे, आराधना करणे, प्रार्थना करणे. म्हणून या अर्थभावाने ज्यावेळेस द्रौपदीवर संकट आलं त्यावेळेस तिने भगवंताला अर्थभावाने हाक मारली. अशी ती अर्थभावाने हाक मारलेली हाक भगवंतापर्यंत पोहोचती. भगवंत आपल्या कळत न कळत असलेल्या संकटाचं निवारण करतो, अशी आपली सर्वांची श्रद्धा आहे. म्हणून असा आहे गंगा गोदावरीचा आताच आणि माझे आमदार स्नेहलताताई म्हणाल्या की या गंगा गोदावरीच्या परिसरामध्ये आणि असा संजीवनी युवा प्रतिष्ठानचे विवेक कोळे यांना कशी काय ही उत्तर प्रदेशमधली संकल्पना जाणवली, धन्यवाद देतो त्यांना की त्यांनी ही संकल्पना आपल्या आणि महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. आपण आरती करत होतो, आपलं गंगेवर आपण यायचो आणि आपल्या आपल्या एकटेच आरती करायचो, आणि असे एकटे करण्यापेक्षा सामुदायिक आरतीला विशेष महत्व आहे. म्हणून पुन्हा एक वार विवेक भैया कोले आणि त्यांचे सहकारी मित्रमंडळ आणि आपल्या कोपरगाव शहराचे आणि या ठिकाणचे PSI साहेब आलेले आहे, त्यांचंही सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. आणि हा उत्सव महोत्सव हा गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी हे मंडळ कार्यरत आहे. पुन्हा एक वार या मंडळाला धन्यवाद देतो. त्यांच्या
आणि युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विवेक भैया कोले आणि त्यांच्या संकल्पनेतून सर्व संजीवनी युवा प्रतिष्ठान व कोपरगावचे सर्व युवक यांच्या सहकार्यातून हा उपक्रम गेल्या 3 वर्षापासून हा सोहळा इथे आयोजित केला जातो. या पवित्र गंगा गोदावरी नेहमी दुथडी भरून वाहत राहावं अशा आपल्या सगळ्यांच्या इच्छा असते. आपल्या परिसराला सुजलाम सुफलाम करण्याचं काम या गोदावरी मातेने केलेलं आहे. या मातेविषयी कृतज्ञता निश्चितच असली पाहिजे आणि या गोदावरी मातेमुळेच शेतकऱ्यांच्या जीवनात एक वेगळा आनंदोत्सव असतो. अशा या गंगा मातेच्यासाठी कृतज्ञता सोहळा असा आपण म्हणूया. आणि हा श्रावण महिना, पवित्र महिना आपल्या सगळ्यांसाठी असा एक वेगळा उत्साहाचा सकारात्मक असा हा काळ असतो. आणि यावेळी आमच्या महिला भगिनी, विशेषतः सगळ्या महिला खूप उत्साहात असतात. पूजा अर्चा, जप, व्रतवैकल्य सगळं कसं असं उत्साहाने करत असतात आणि म्हणून एक वेगळा आनंद सोहळा असं आपण म्हणूया. आणि प्रत्येक सोमवारी सगळ्या जणी शिव महादेवाची, शिवाची पूजा करतात. जल अर्पण असेल, अभिषेक असेल, दुग्धाभिषेक असेल, सगळा असा उत्साहाने हा सोहळा सगळ्या भगिनी आपण पार पाडतो. मी शिवाकडे प्रार्थना करते की आपल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण हो आणि प्रत्येकाच्या जीवनातील जे छोटे मोठे काही अडचणी, संकट, दुःख असतील ते या भोळ्या शंकराने दूर करावे अशी सगळ्यांच्यासाठी मी भगवान शिवाकडे प्रार्थना करते. आणि या श्रावणी सोमवारच्या सगळ्यांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देते. आणि असंच पुढच्याही श्रावणी सोमवारी आपण सगळ्या शिवभक्तांनी इथे हजर राहावं अशी विनंती सगळ्यांना करते. धन्यवाद. पुन्हा एकदा या श्रावण सोमवारच्या सगळ्यांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.
संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने विवेक भैयाच्या मार्गदर्शनाखाली सर्व सहकार्यांनी ही आरती या सकाळी आज आपण पाहतो की 3 वर्षापासून सुरुवात केलेली आहे. आज सकाळपासून हे सर्व कार्यकर्ते राबतायत आणि या श्रावणातल्या 4 सोमवारांच्या त्या निमित्ताने या महाआरतीचं महत्व आपल्या महाराष्ट्रातील संत जनार्दन स्वामीजींचे परम शिष्य आणि मठाधिपती महान शिवभक्त रमेशगिरी महाराज यांनी त्यांच्या वाणीतून आपल्याला याचं गंगा गोदावरीच्या आरतीचं महत्व या ठिकाणी समजून सांगितलेलं आहे. मी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपण भाविकांनी हा जो लाभ घेतोय असाच मा गोदावरीच्या माते प्रसंगी आपला जी भावना आपण व्यक्त करतोय अशीच अखंड वाहत राहो ही त्या मातेच्या चरणी प्रार्थना करून पुन्हा एकदा संत रमेशगिरी महाराज आपल्या सर्वांसोबत या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद द्यायसाठी इथे उपस्थित झाले, त्यांचे मनपूर्वक आभार मानून संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि जे भक्त या ठिकाणी सहभागी झालेले आहेत त्यांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो, कारण की आपल्या अशा भक्तीने ही गंगा गोदावरी माता अखंड अशी वाहत राहील अशी तिच्या चरणी प्रार्थना करून माझ्या शब्दांना विराम देतो. ओम.